सोमपूर ताहाराबाद दरम्यान गरमोड नाल्यावर काटेरी झुडपांचे अतिक्रमण, प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे प्रवाशांना जीवघेणा प्रवास. सध्या राज्याच्या अनेक भागात रस्त्यांच्या दुर्दशेकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचे चित्र आहे. अशीच एक गंभीर समस्या ते ताहाराबाद दरम्यानच्या गरमोड वळणदार नाल्याजवळ निर्माण झाली आहे. या रस्त्यावर झालेल्या काटेरी झुडपांच्या मोठ्या अतिक्रमणामुळे वाहन चालकांना अक्षरशः मृत्यूच्या दाढेतून प्रवास करावा लागत आहे. काय आहे नेमकी परिस्थिती, पाहूया सविस्तर. सोमपूर आणि ताहाराबाद दरम्यानच्या गरमोड वळणदार नाल्याजवळ हा रस्ता पूर्वीपासूनच वाहन चालकांसाठी धोकादायक मानला जातो, कारण या ठिकाणी रस्त्याचे रुंदीकरण झालेले नाही. त्यातच आता एक नवीन आणि जीवघेणी समस्या उभी राहिली आहे. या गरमोड नाल्याच्या दोन्ही बाजूला असलेल्या साईड पट्टीवर काटेरी झुडपांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलेले आहे. हे अतिक्रमण इतके वाढले आहे की रस्त्याची रुंदी कमी झाली आहे. वाहन चालकांना अक्षरशः रस्ता अरुंद झाल्याचा अनुभव येत आहे. या काटेरी झुडपांमुळे समोरून येणाऱ्या वाहनांचा अंदाज घेणे वाहन चालकांना शक्य होत नाही. अनेक ठिकाणी वळणावर तर समोरच्या वाहनाची कल्पना येत नाही आणि समजा अचानक एखादे वाहन समोर आलेच तर ते बाजूला घेण्यासाठी या रस्त्यावर जागाही शिल्लक राहत नाही. परिणामी सोमपूरहून ताराबादकडे किंवा ताराबादकडून सोमपूरकडे येणाऱ्या वाहन चालकांना तारेवरची कसरत करत प्रवास करावा लागत आहे. दिवसाच्या वेळी कशीबशी वाहने पुढे जातात, परंतु रात्रीच्या वेळी या रस्त्यावर वाहने चालवणे अत्यंत अवघड आणि धोकादायक झाले आहे. या समस्येचे मूळ कारण आहे संबंधित विभागाचे दुर्लक्ष. गेल्या पावसाळ्यामध्ये जर या झुडपांकडे लक्ष दिले असते तर आज ती वाढ होऊन मोठी झाली नसती. प्रशासनाच्या या अक्षम्य दुर्लक्षामुळे आज अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. यामुळेच संतप्त आणि भयभीत झालेल्या प्रवासी नागरिकांकडून आता तीव्र मागणी केली जात आहे की संबंधित विभागाने तात्काळ या गरमोड नाल्याजवळील सर्व काटेरी झुडपे काढून रस्ता मोकळा करावा, जेणेकरून भविष्यातील मोठे अपघात टळू शकतील. या अरुंद आणि अतिक्रमणित रस्त्यावर वेळीच उपाययोजना न झाल्यास भविष्यात येथे मोठा अपघात होण्याची भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे. 24x7 news रिपोर्टसाठी उमेश मोरेसह प्रतिनिधी परशुराम आहिरे.
गरमोड नाल्यावर झालेले हे अतिक्रमण म्हणजेच प्रशासनाच्या निष्काळजीपणाचा ढळढळीत पुरावा आहे. रस्ते सुरक्षित ठेवणे ही त्यांची प्राथमिक जबाबदारी असताना प्रवाशांना जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. शासनाने या समस्येकडे त्वरित लक्ष देऊन तात्काळ कारवाई करावी हीच अपेक्षा. पुढील अपडेटसाठी पाहत राहा 24x7 news report.